जामखेड शहरात डॉक्टर गणेश झगडे यांनी आरोग्य क्षेत्रात आपल्या आदर्श कामाने ठसा निर्माण केला आहे. आता पेट्रोलियम क्षेत्रात पदार्पण केले आहे. तेही आदर्श काम करतील व चांगली सेवा देतील असाही विश्वास मुक्ता पेट्रोलियमच्या उद्घाटन कार्यक्रमात विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी व्यक्त केला. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मुक्ता पेट्रोलियम पंपाचे नुकतेच उद्घाटन झाले. जामखेड कर्जत रोडवरील मुक्ता पेट्रोलियमचे उद्घाटन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मुक्ता पेट्रोलियमचे संचालक डॉक्टर गणेश झगडे, प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, विशाल शर्मा उपमहाप्रबंधक संभाजीनगर, डॉक्टर टेकाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, भाजपा तालुका अध्यक्ष अजयदादा काशीद, डॉक्टर भगवान मुरुमकर, हबप परमेश्वर खोसे, आकाश शेठ बापना, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष महेश निमोणकर, नगरसेवक अमित चिंतामणी, राहुल बेदबुत्ता, विनायक राऊत, ॲडव्होकेट प्रवीण सानप, डॉक्टर अर्चना झगडे, वैजनाथ पाटील, कांतीलाल वराट, विष्णू भोंडवे, डॉक्टर ज्ञानेश्वर झगडे, अमित जाधव, तात्याराम पोकळे, दिगंबर चव्हाण, हबप योगीराज बाप्पू, तुषार बोधरा, गुलशन अंधारे, हरिभाऊ बेलेकर, मनोज कुलकर्णी, डॉक्टर गणेश जगताप, सोमनाथ राऊत, विठ्ठल बनकर, शरद जाधव, विठ्ठल जाधव, राम जाधव, अमोल राऊत, सचिन राऊत यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंतर मला ते पेट्रोल पंप मिळाला. पेट्रोल पंपाचं झाल्यानंतर त्याला बाकीच्या ज्या काही परवानग्या वगैरे आहेत तर त्या एवढ्या मोठ्या आहेत की त्याच्यावर जर सांगायचं म्हणलं तर मोठं पुस्तक तयार होईल. पेट्रोल पंप काढणं आणि तेच पुढं सुरू ठेवणं जरा भयान काम आहे. परंतु माझ्या पाठीमागं माझे कुटुंब, माझी पत्नी, मुलगा आणि माझी भाचे कंपनी या सर्वांनी अथक परिश्रम केले आणि एक वर्षामध्ये मी आज उद्घाटन करत आहे. मागच्या फेब्रुवारीमध्ये आम्ही काम सुरू केलं होतं. तर बरेच जण मला म्हणतात की डॉक्टर असून इकडे कशाला तुम्ही घुसले किंवा तुम्ही तर हॉस्पिटलच्या बाहेर दिसत नाही आणि मग पेट्रोल पंपाचं काम कोण करतंय. तर माझ्या कुटुंबामध्ये एक संस्कारी कुटुंब माझं आहे, जे आ, म्हणजे त्याला हे म्हणायचं की संस्कारी कुटुंब असल्यामुळं, एकत्रित कुटुंब असल्यामुळे, सर्व लोकांचा सपोर्ट असल्यामुळे हे सगळं काम करू शकलो.
तर या पद्धतीने मी मागच्या एक वर्षामध्ये काम पूर्ण केलं आणि आज आपण उद्घाटन करत आहोत. आज या उद्घाटन प्रसंगी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की हे क्षेत्र जरी नवीन असेल तरी मागील वीस वर्षाचा जो अनुभव आहे की लोकांना कशी सेवा द्यायची आणि लोकांशी कशी नाळ जोडायची याचा अनुभव असल्यामुळे मला फार काही डिफिकल्ट वाटत नाही. खूप लोकांनी मला सांगितलं की हे फार भयानक काम आहे, तुम्ही याच्यात कशाला घुसले. परंतु मला असं वाटतं की जर आपण प्रामाणिकपणे काम केलं तर कुठल्याही कामामध्ये प्रॉब्लेम येत नाही. तर मागील वीस वर्षामध्ये मी जे काम करत राहिलो तर त्याच पद्धतीने हे मी काम करत राहील. आजकाल आपल्याला पेट्रोल डिझेलची एवढी गरज आहे सगळीकडेच की कुठलाही उद्योग असो किंवा कुठलाही वाहने असो किंवा कुठलाही कारखाना करायचा असो किंवा कुठलाही काय असो तर पेट्रोल डिझेल शिवाय त्याला पर्याय नाही. आणि हे सगळं करत असताना आपण जर सगळ्या प चांगल्या पद्धतीने जर मोजमाप त्याचं व्यवस्थित करून दिलं, त्याची क्वालिटी चांगली ठेवली तर लोकांना शंभर टक्के रिझल्ट येणार आणि ते लोक आपल्याकडे येतील. मागच्या आठ दिवसापूर्वी सर आम्ही सेल सुरू केला सोमवारपासून, आणि सेल सुरू केल्यानंतर दोन ते तीन दिवस दररोज दोन ते तीन लोक येऊन सांगतात की आमचं जे काही इथून पेट्रोल डिझेल वापरलं जाते त्याचं जे जे ॲव्हरेज आहे तर ते स्वतः लोक येऊन सांगतात आम्हाला की तुम्ही जे काय क्वालिटीचं देत आहेत तर ते शंभर टक्के काहीतरी वेगळं आहे म्हणून आम्ही परत वापस तुमच्याकडे येतोय.
जो व्यवसाय हा नामांकित आहे. पूर्वी फार श्रीमंत लोकांचा हा व्यवसाय असायचा. राजकीय किंवा श्रीमंत लोकांशिवाय पेट्रोल पंप दुसऱ्याचे नव्हते. परंतु आता आता सामान्य कोणीही ऍप्लिकेशन दिल्यानंतर त्याला पंप मिळतोय आणि ती गरज झालेली आहे. आणि त्या गरजेनुसार हा पंप या ठिकाणी कंपनीने जाहिरात दिली, तुम्ही ऍप्लिकेशन दिलं आणि एक सुंदर पंप. गावच्या शेजारच्या इमारती कशा आहेत त्यावरून त्या गावचं वैभव कळतं. जामखेडमध्ये प्रवेश करताना तुमचा पंप पाहिला की लोकांना वाटणार की हे गाव चांगलं आहे, मोठं गाव दिसतंय, चांगलं दिसतंय. म्हणजे एका जामखेडच्या वैभवात आपल्या या पंपाने भर पडलेली एवढं निश्चित आहे. आपली आरोग्य सेवा ज्या पद्धतीने चांगली त्याच पद्धतीने या पंपाद्वारे होणारी सेवा ही चांगल्या पद्धतीने होणार याच्यात आम्हाला ते मात्र काही वाटत नाही. निश्चितच चांगली सेवा आपण या ठिकाणी देताल आणि त्या सेवेचा फायदा सर्व जामखेडकर असतील किंवा पेट्रोल पंपावर फक्त शहरातलेच लोक येतात असं नाही, या परिसरातून जाणारी येणारी सगळ्या वाहनावली या पंपावरून येत जात राहतील आणि त्यावेळेस ते आपली जाहिरात करत असतात की अमक्या अमक्या पंपावर चांगलं आहे किंवा तिथे चांगलं पेट्रोल मिळतं, डिझेल मिळतं. आता.
अतिशय या जामखेड, आढळगाव, श्रीगोंदा, नवरा फाटा या नॅशनल हायवेवरती जामखेडच्या जवळ सुंदर असं हिंदुस्तान पेट्रोलियमचं हे मुक्ता पेट्रोलियम आज उद्घाटन होत आहे. मी अधिकृतरित्या उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
पण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय आखीव रेखीव, नाहीतर पंप चालू केल्याच्या नंतर पहिले हे येतात, त्याच्यानंतर मग बाकीचं कॉन्क्रीट होतं, त्याच्यानंतर कॅनॉपी येते, ऑफिस तर न नसतंच आणि आलेल्या ग्राहकाची तर वॉशरूम आणि त्याची तर व्यवस्था नसतेच. पण आता हे पहिल्या दिवसापासून सगळं अगदी सुस्थित आहे. आणि म्हणून डॉक्टर म्हणले की मी नशीबवान आहे, पण ते पण म्हणले स्वतः मी नशीबवान आहे. मी जरा बघत होतो कसे नशीबवान आहेत. नाव झगडे असून देखील सगळं एकत्रित कुटुंब सगळं कामाला लागलंय, त्यामुळे कुठला झगडा नाही. आणि मी देखील त्यांनी सांगितलं की मी पहिल्या दिवसापासून माझ्याशी सलोखा आणि संलग्न असलेला व्यक्ती आहे, मी पण तेवढा पारखी आहे. उगाच नाही तुम्हाला फोनवर तारीख दिली, आणि चारला दिली होती तर तीनलाच हजर होतो मी. त्याच्यामुळे मला पण लक्षात येतं त्याच वेळेस मी नशीबवान त्याच्यामुळेच आहे ना. म्हणून असा एक चांगला पंप आपल्या शहरा शेजारी होतोय. दिवसेंदिवस लोकसंख्या देखील वाढती, वाहनांची संख्या वाढती आहे आणि वैद्यकीय व्यवसाय करत अतिशय प्रामाणिकपणे शेतकरी कुटुंबामध्ये उच्च शिक्षण घेऊन सुद्धा लोकांची आरोग्याची सेवा प्रामाणिकपणे करत या जामखेड शहरामध्ये त्यांनी पहिल्यांदा शासकीय नोकरीची सुरुवात केली. नंतर स्वतःचा दाम्पत्याने दोघांनी मिळून एक खाजगी हॉस्पिटल देखील केलं. त्या माध्यमातून आता त्यांनी सांगितलं की साठ हजारापेक्षा जास्त लोकांना या आरोग्य सेवेचा लाभ देखील देण्यात आला. आणि मग निश्चित स्वरूपामध्ये ज्या वेळेस माणूस हा क्रांती करतो, प्रगती करतो, प्रतिष्ठा मिळवतो आणि लोकांच्या नजरेमध्ये तो सन्मानित होतो, त्याचं कार्य आणि कर्तृत्व दैनंदिन ते पैशाच्या स्वरूपात मध्ये कधी कोणाला मोजता येत नसतं. किंबहुना त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये इतरांशी राहिलेला त्यांचा व्यवहार आणि आपल्याशी संलग्नित असलेले व्यक्ती त्यांची आपल्या पक्षात असलेली भावना ही चांगली असल्याशिवाय माणूस प्रगती करूच शकत नाही. आणि वैद्यकीय व्यवसाय करत असताना देखील हा पेट्रोल पंपाचा व्यवसाय करण्याचा त्यांनी जो उद्देश ठेवला, निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्या सर्व कुटुंबियांनी देखील त्यांना साथ आणि सहकार्य दिलेलं आहे.